प्रश्न खूप असतील, काय करावं हे कळत नसेल, मार्ग मिळत नसेल, चारही बाजूंनी जर संकटांनी अडचणींनी तुम्हाला घेरलेलं असेल, कोणाची मदत तुम्हाला मिळत नसेल, एकटं तुम्हाला वाटत असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, या सगळ्या समस्येचं उत्तर आहे ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. हो मित्रांनो, तुम्ही स्वामींचे सेवेकरी असाल, भक्त असाल, स्वामींबद्दल तुम्हाला माहीत असेल तरी तुम्ही हा व्हिडिओ बघायला पाहिजे, कारण या व्हिडिओमध्ये असं एक छोटंसं काम आम्ही तुम्हाला सांगणार आहे जे काम तुमची मानसिकता बदलून टाकेल. कारण मानसिकता बदलणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा आपल्याला चारही बाजूंनी अडचणींनी, संकटांनी, दुःखांनी घेरलेलं असतं, आपण कुठेतरी अडकलेलो असतो, फसलेलो असतो, हार मानून घेतलेली असते आपण, कोणाची मदत मिळत नसते, मार्ग मिळत नसतो, समोर प्रश्न तर खूप असतात पण त्या प्रश्नाची उत्तरे मिळत नसतात, काय करावं हे कळत नसतं, तेव्हा एकच काम आपण करायचं, ते काम म्हणजे श्री स्वामी समर्थ यांच्या समोर जाऊन नतमस्तक व्हायचं. मग तुम्ही केंद्रात जा, स्वामींच्या मठात जा, अक्कलकोटला जा, किंवा तुमच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो असेल तर तिथे जाऊन तुम्ही बसा. वेळ ठरवू नका. जेव्हा आठवण येईल, जेव्हा वाटेल, जेव्हा तुमची मानसिकता खराब असेल तेव्हा उठा. रात्री उठा, सकाळी उठा, दुपारी उठा, केव्हाही उठा, स्वामींच्या समोर जा, बसा आणि काही बोलू नका, काही करू नका, फक्त स्वामींना सांगा, स्वामी तुम्हाला तर सगळं माहीत आहे, माझ्या आयुष्यात, माझ्या जीवनात काय सुरू आहे, तुम्ही मला यातून लवकरात लवकर बाहेर काढा, हीच मी विनंती करायला तुमच्याकडे आलेलो आहे. बस एवढं तो स्वामींना तुम्ही बोला, बाकी काही नका सांगू, एक्सप्लेन करण्याची गरज नाही, कारण ते परब्रह्म परमज्ञानी आहेत. त्यांना तुमच्या जीवनात काय सुरू आहे, तुम्हाला काय हवंय काय नकोय ते सगळं माहीत असतं. फक्त त्यांना सांगा की मला या समस्येतून, या अडचणीतून सोडवा, माझ्या प्रश्नांची उत्तरे द्या, मला मार्ग दाखवा, एवढं बोलायचं आहे. काही दिवसात, येणाऱ्या आठ दिवसात किंवा एक महिन्यात लवकरात लवकर तुम्हाला मार्ग दिसेल. कोणीतरी येऊन तुमची मदत करून जाईल. ज्या अडचणींमध्ये तुम्ही अडकला आहात त्या अडचणीतून स्वामी तुम्हाला बाहेर काढतील आणि सगळं काही छान होईल, मनासारखं होईल, मानसिक शक्ती तुम्हाला मिळेल. फक्त एक छोटंसं काम करायचं आहे, श्री स्वामी समर्थांचं काम करायचं आहे. करून बघा मित्रांनो, सोपं आहे. Shree Swami Samarth.